आपले पक्ष पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे विनायकजी राऊ गणपत कुठेत अरविंद सावंत सगळे कोकणचे सुपुत्रेचे हजर आहेत आणि त्यात आता भर पडलेले आहे सवादेवाच महाभारतातली तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहेत उतवा म्हणजे श्रीकृष्ण संजय आहे आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होत धर्मराजाचा अत्यंत जवळ जर पण असेल तर तो, तो सहदेव होतो आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे आपण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसैनिक आहात आणि सहदेवांच्या येण्याने हे जे नवीन पुरुषेतवावरती महायुद्ध सुरू झालेलं आहे हे युद्ध आपण निघणार आहोत कोकणातलं आता अनेकांनी सांगितलं सहदेवांना आता हे मैदान आहे आता मैदान बदलायचं नाही आता याच मैदानात रत्नागिरी जिल्हा परत संपूर्ण भगवा ते ठेकेदारांचं राज्य संपवून टाका मी उद्धव साहेबांना इतकं सांगेन साहेब कोकण असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल आपण समोर पहा एका तार कार्यकर्त्यांच्या प्रवेशासाठी कोकणातून किती शिवसेनेकडे किती कार्यकर्ते आले सगळे जागेवर फक्त हवा आहे त्या हवेची दिशा सुद्धा बदलताना मला दिसते आपण फक्त कोकणामध्ये एक दौरा करा बरोबर ना आपण कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा आपण पहा कशी दान उडते ते एकता आम्हाला नका तुम्ही कोकणामध्ये आम्ही खूप लढाऱ्या केलेल्या सहदेवजी आपल्याला ठेवायचं आहे की लढणाऱ्या शिवसैनिकांना आपल्याला ताकद द्यायची आपला शिवसेना परिवारात प्रवेश झालेला आहे माननीय उद्धवजींच्या उपस्थितीत नक्कीच आपल्याला पुढल्या भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या सामाजिक दृष्ट्या त्याचा खूप फायदा करण्याचा राहणार नाही पण आपली जी ताकद आहे ती यांच्या मागे उभी करा जय हिंद जय महाराज आणि मी माननीय बेटकर बोलतील आता स्वतः सदेवजी बोलतो